जे त्याला दिले ना.
जा बोनी.
किती लावले अण्णा?
आज पटकन किक मारण, मग पाहू उद्याच.
ए भाऊ. अण्णा, किती लावले?
उद्याच बोलणं उद्या. उद्या कसर काढून देईल. पन्नास वाढले मार्केटला तर शंभर वाढवील. एवढी दम आहे आपल्याकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकवीस August दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले जवळपास साडेतीन ते पावणे चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत विचार करता मित्रांनो, आवक जवळपास तीन लाईनी लागायला सुरुवात आहे, परंतु अजून पण बाजार भावात म्हणजे व्यवहारच पाहिजे तेवढं चालू नाही, थोडं थोडं चालू आहे. ज्यांचे काय क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळणार. मित्रांनो, बाजारभावात आज बदल आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जवळपास आपण आज लेट व्हिडिओ टाकणार आहे, सगळा बाजारभाव अंदाज घेऊन. स्किप न करता बघा मित्रांनो व्हिडिओ. रोहित दादा गांगुर्डे.
हम्म बोल दादा, कमी जास्त काहीच करत नाही.
एकावन्न कर.
पंचवीस भाव दादा, तुझ्या अपेक्षा मग शेतकऱ्याची अपेक्षा कधी पूर्ण झाली का?
याच्या खाली आपली अपेक्षा नाही दादा.
किती जाळायचो? पंचावन्न दर जाय. एम केला खाली कर, गुजरातचं काम आहे. हे नऊ वांदा डायरेक्ट पलटी. अकरा रुपये केले तसं.
अकरा.
सहाशे अकरा.
मग
एकाहत्तर एक्याऐंशी गाड्या चालू आहेत.
दादा मला खाली करायचंय.
मला बी मला बी सहाशे एक्याऐंशीची पावती भेटली.
जाय.
मला माहिती आहे तिथं जाऊन खाली होते नाही होते, म्हणून सांगितलं तुला सहाशे एक्याऐंशीचे पण जाऊ दे, सहाशे एकावन्न रुपये लावून दे असं मी तुला बोललो.
हा, आपल्याकडे कमी नाही होत. एकवीस रुपये लावू का दादा फायनल तुझ्यासाठी प्रेमाने?
एकेचाळीस कर जाऊ दे.
दर एकतीस रुपये लावले जाय.
नाही दादा, एक एकेचाळीस एकेचाळीस कर दादा.
दहाचा बाण ठेवू दादा, दहाचा बाण ठेवू प्रेमाने. दर प्रेमाने दहाचा बाण ठेवू आणि जाय. बोनीचं वक्कल दादा.
पाच कर पाच वाढव.
साठ पंचावन्न साठ टिपतो ज्या निघतील त्या.
हा
तर जाय एम के.
या भाव तिथं होऊन
सहाशे पस्तीस.
भाऊ गुजरातचं काम आहे, नो वांदा, डायरेक्ट पलटी. तू आज गेला ना, उद्या डायरेक्ट गाड्यावर जाशील.
नक्की शंभर टक्के.
गॅरंटी गॅरंटी शंभर टक्के दादा, लिहून देतो. काळ्या दगडावरची रेष आहे.
केमके कुठं आली?
तीन नंबर गल्ली, सहा नंबर लाईन, इड पहिल्याच कंपाऊंड मध्ये.
इकडनं तीन नंबर गल्ली
सहा
कुठला माल?
लाईन.
नंबर लाईन. हा ए इरफान दादा, तुझा येईल घेऊन जाय.
देवळाचा अरे मन ना, अरे मन आहे दादा, अरे
हा
हा एकशे आठ.
मन एकशे आठ आहे.
एकशे आठ करण दादा.
बर बर ठीक आहे, ओके.
गुजरातचं काय म्हणा आपलं लोकलला पलटी, नो वांदे.
खाली करा.
काय जमन?
नाही ना,
किती किती बोलले ते?
सहाशे एकवीस.
ते सहाशे एकवीस. तुम्ही किती सांगितले? डायरेक्ट निघून गेले. ठीक. कुठला माल दादा आपला? अरे माने ना
चांगलं शिवा मध्ये घ्या.
किती झाले बाबू?
तुम्ही बने ना मग.
किरण निकाडे का?
हा हो करा.
किरण नेपाळी तुमचं रोज आम्ही बघतो.
सातशे एक रुपये.
हा हा, या बाई यांना का पहिले तुम्ही नीट नीट मागा.
सातशे एक रुपया पलटी. वकल किती?
एकच वक्कल.
लॉट
लॉट सगळा व्यवस्थित.
आडत कोणती?
आता तुम्ही आडत पण विचार, आम्ही फक्त माल घेणार, आडत आपल्या सगळे वरती काम.
<laughs>
अहो, लय जग मारून जाते आडातला म्हणून विचारायची वेळ आली.
आपले जखमारी आहे का? नाही नाही नाही, आपलं काम आमदार साहेबाची आडत आहे आपली.
हा, ते काही नाही, मला माहिती तुम्ही मी पाहिलं ना पाठीमागून.
आपलं काम खरेदी करणे. बरोबर. और जंगली शेठ आओ, आपला मेन शेठ.
जंगली सेट आहे काय?
काय नाही जगलो बाई, मी काय आपलीच माणसं आहे.
आम्ही लय
लावा आवरा.
बोल ना, बोल ना. सातशे परत आता वरती फोन करावा लागेल शेठ.
करा ना मग.
क्या भाव काका?
साडेसातशे.
साढ़े छः सौ रुपये.
हा, तू मोकळा बोलतो, तो नाही घाबरत, तो तो बिंदास बोलतो तो.
साढ़े छः सौ.
पहिला दिन आहे, नऊ झाली.
बघा तेवढं आता आम्ही पण थोडस हालचाल करतो.
थोडं अपेक्षा, थोडी अपेक्षा, थोडीशी अपेक्षा राहिली.
बघा तेवढं असेल.
तो तो एक आला पाय.
सांगितलं ना साडेसातशे त्यांना बी तुम्हाला बी. काय तुम्ही एक्सपोर्ट वाले
बता भाई, सात सौ रुपये कर.
किती?
क्रेट छोड़ के अकरा क्रेट छोड़ के.
हे भाऊ कॅरेट आठशे रुपये चल.
कॅरेट नको ना, कॅरेट नको.
हाँ
कॅरेट अहो कॅरेट आठशे बरोबर कस काय नाही बरोबर. तीनशे रुपये कॅरेट आहे का?
बताइए क्या करना भाई? ओ दादा,
हा
ओ बनाओ क्या
कॅरेट घ्यायला नाही बरोबर आंबटी काय बरोबर.
काय लावायचं फायनल?
साडेसातशे
नाही, साडेसात हा दहा अकरा रुपये.
बताइए, बता.
सात सौ लगा, सात सौ. अठ्ठेचाळीस लावा, चल जाऊन.
एम एम एक्सपोर्ट कडून आले नाही का?
हाँ जी हाँ जी, डबल एम.
दे आता पण तुला पैसे वाढ, आता वाढ राहिले पैसे
ठीक आहे.
कितनी जाली ना?
दे
ओ ओ जाली कितनी है?
हा मग
दे हे बोनी करते
तुम्हाला कौन सा एम एम का गाला है क्या?
भाई जाली कितनी है?
तेवीस तेवीस
ते चल बोनी कर चल.
तेईस जाली बना.
तेवीस झाली.
त्यांनी नाही म्हणायला पाहिजे ना, आपण नाही म्हणायचं नाही. चल
हा आपण काय बोल करायची?
छत्ती बंद करते बहन.
बस बोने सातशे एकावन्न रुपया याचे
कितना?
रुक जा रुक जा, हमारी भी खड़े थे हम, हमारी पति भी लेके जा, हमारी पति लेके जा, हम भी खड़े थे पहले,
एक बार हो गया ना अभी जबान के पक्के है ना, जबान के क्या है,
काय करत होता मला
हम आप भी खड़े सब
जबान के क्या है,
आता पावती दिल्यावर आता म्हणतो आम्ही
हाँ
जबान के क्या है.
चल घे पटकन, काढ गाडी काढ दे.
जाऊ दे
हाँ भैया.
जाय बोनी तर चल
चल का चला बोवणी.
तिकडेच ना गाळा.
हा गाडा तिकडे ना बोवणी पटकन चला.
चल याची गब्बर झालं
जाऊ दे जाऊ दे.
जाणो.
आहे का नाही? दे आता थोड्या वेळाने टाक, ते गाड्या येतील म्हणजे
खाली घ्या करून, खाली करा पण मग.
बर का घे बोलून आमच्या गाड्या जवळ.
होईल होईल होईल.
हा हे घ्या आमच्या ठोकून सगळे गप्पा गप.
हा घे ठोकून इथं. हा
मोकळे करा, ठोकायला तयार आहे आम्ही, त्यासाठीच आहे.
नाही ठोकलीच तुम्ही आता आमच्या. तुम्ही ठोकायला चांगले,
काढूनच वेळ राहत आमचं.
इडू काढ ना. काढला.
तुम्ही ठोकायला चांगलेच आहे.
हो
अरे यांची हेच करू तो काय बोल राहिले यांचा का बरं काढ?
हा, आम्ही
अरे त्या दिवशी तू गेला बा हे करून व्हिडिओ सोडला, नंतर गेलो ना मार्केट.
हा
आम्ही तेच गुते आहे.
इकडे तुम्ही खोला.
ते धंदे बंद केले दादा आम्ही.
ते धंदे पाहिजे असं झालं.
आता एरंड्याला जायफळ पाहिजे का? जायफळ.
एक्क्याऐंशी लावून दीड तीस कमी एक्क्याऐंशी.
ए तू जाय आता.
तीन वाढव.
नाही जाय.
तीस.
ऐकत जाय.
तू ऐक नाही एवढं तुला काय दर टायमाला ऐकत तू एवढं.
तुला फसवेल कधी एवढं सांग मला.
आणि तू फसणार माणूस आहे का?
फसणार नाही.
एवढं पक्का आहे, थांबून फायदा नाही, जाऊन खाली करून मोकळं.
बिंदास जायचं आणि ती तुफान उठली आता.
ऐक ना.
जाऊ द्या.
एकाहत्तर करतो, वीस कमी होतो. मला माहिती वीस कमी करतो.
बाबा.
एकाहत्तर तू ऐक, एवढं दे, एवढं दे, ऐक फक्त. नाही नाही तू ऐक एवढं दे.
काहीच नको म्हणू, ऐकत जाय, जाय खाली करून.
माल पाय ऐकतं कसं एकदम.
अरे म्हणे
मला माहिती आहे, माल पाहिजे गरज नाही तुझ्या, जाय.
रुपया कमी नको करू.
वीस रुपए के लिए यार.
लावले किती? सातशे
सहाशे
सहाशे एकतीस.
जा.
सहाशे एकतीस रुपये. गाला कोण सापना?
एन एस जा बिंदास जा.
आमच्या सारखे येऊ दे इकडे.
तुमचे येतील ना मग.
उभी ग- दोन नंबर बाथरूम उभी गल्ली लागला पहिल्याच गल्लीत शेवटचा गाळा टावर पै.
टावर वाली लाइन में लास्ट वाला.
पहिली तो बोनी आहे, तो कॅरेट पहिलं, टेन्शन घेऊ नको तू काही, जाय बिनधास्त.
जा रख गाड़ी रख, जल्दी रख.
सहाशे एकवीस.
जा जा जा.
काय भाव लावला?
रखना.
सहाशे एकवीस. एकतीस लावला.
जा.
पावती पाहिली नाही का तुम्ही? एकतीस.
जा.
सहाशे एकतीस.
रखना यार, क्या टाइम पास कर रही है आप?
अण्णा.
डबल पैसे दे, डबल.
नाही,
तिथे गेले ना या याला आहे ना, याला जर एक्क्याऐंशी लावेला असेल ना, दुप्पट पैसे दिले.
मी सांगतो काय.
तो ज्या भावात झाले तो रेग्युलर शेतकरी नाही, तुम्ही बी रेग्युलर दे, ज्या जे त्याला दिले त्याला द्या ना, तुम्ही लिहा ना, त्याला जे दिले ते लिहून द्या ना. हा.
आम्हाला माहित आहे ना आम्ही काय बोलतो दोघायला.
जे त्याला दिले ना.
जा बोनी.
किती लावले अण्णा?
आज पटकन किक मारून मग पाहू उद्याच.
ए भाऊ. अण्णा किती लावले?
उद्याच बोलणं उद्या. उद्या कसर काढून देईल. पन्नास वाढले मार्केटला तर शंभर वाढवी.
मला विचार.
एवढी दम आहे आपल्याकडे. जा.
म्हणजे एवढा विश्वास नाही तुला?
येते गेटच्या समोर.
किती लावले अण्णा?
सातशे एकावन्न रुपये.
अरे.
एकसठ एकसठ.
जा.
अरे मान, अरे मान.
अरे माल. चला बोनी.
आणि किती दोन्ही?
मी काय म्हणतो, ते मीडियम मध्ये लय मीडियम नाही, पण तुम्ही पाहून घ्या माल एकदम मीडियम नाही ती गोल्टी ना नाही आणले याच्यात नाही आणले.
नाही आणले
दुसरी ट्रिपला आहे. तू मीडियम पाहून घे, एकदम मीडियम नाही पण सांगून घे, पाहून घे. म्हणायला मीडियम आहे, नाही तर माल नावाची.
हो ना बाबा.
नाही नाही मीडियम व्यवस्थित ना. खत एक कर एक कर एक कर रे.
आता त्याच्यात मान ठेवा, जास्त कॅरेट नाही ते.
साडेसात, सहाशे एक्क्याऐंशी.
पुढची गाडी पाहून.
किती केलं मग? एक्क्याऐंशी करले ना.
हा? अरे हजार केली, नऊशेचं काय आणलं तू?
वीस अठ्ठेचाळीस, सहाशे एक्क्याऐंशी, सातशे एकाहत्तर.
आठशे रुपये निघाले.
राहू द्या आता.
बरोबर बरोबर बरोबर. शपथ
पाच दहा रुपये आमचे किती होणार आहे? तुम्ही लावला नाही. चला आज जाऊन दहा कमी करा, त्या भावात खाली करा, मग करशाल का?
जाय आता जाय.
या या पुढची गाडी.
काय बोलतोय?
माल कुठला दादा आपला?
सावरगाव.
सावरगाव. अरे मानाच ना?
एकशे आठ, एकशे आठ आहे हा, एकशे आठ आहे तो. अरे म्हणे.
बर, कुठला माल आहे हो काका? मीडियम माल, मीडियम आहे ना? काय भाव मागितला?
तुम्ही जा म्हणता तो आमचा माल समोर आहे, तुम्ही कोणचं कॅरेट वाढायला?
काय भाव मागितला?
मागायला आम्ही सांगू राहिलो सातशे.
ठीक आहे, सातशे सांगितलं. यांनी किती लावले? किती लावले तुम्ही तरी? काय मंडी सरासरी मीडियमला? बर. नाही क्या भाव मागा?
आता आलो.
हां.
अजून मागितले नाही.
काय परिस्थिती वाटते आजची मंडी परिस्थिती?
डाऊन आहे थोडं.
ठीक आहे. शेट, काय म्हणता, आज काय परिस्थिती टोमॅटोची?
डाउन है परिस्थिति, लई डाउन है.
कितना डाउन है अभी?
अभी समोर और रेट में दे रहे हैं.
हाँ ना? रेट क्या चालू है आज का?
साढ़े छः.
बस, इसके ऊपर नहीं रहेगा आज? ठीक है. लोकलचा?
सहाशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे पर्यंत आहे. आपली अपेक्षा आहे सातशे पर्यंत आज.
सातशे पर्यंत. ठीक आहे. एकशे आठ आहे ना?
हो, एकशे आठ.
मीडियम. तुम्ही आवरत आले का तिकडे? प्लॉट आवरत आले तुमचे?
चालू आहे ना अजून.
चा बऱ्यापैकी चालू आहे.
आज पण एकशे त्रेसष्ट कॅरेट.
पाऊस कस काय तिकडे?
चालू आहे, पाऊस चालू आहे अजून.
प्लॉटची परिस्थिती?
व्यवस्थित आहे.
अजून चांगली. ठीक आहे, चालेल, चला.
सांगा, एक शब्द सांगा फक्त, काय लावायचं काय लावायचं सांगा ना पटापट, एवढे लोक पाहू राहिले.
द्या सांगून, एक शब्द सांगा.
सांगायला पाहिजे ना. सांगा ना तुम्ही युट्यूबला.
साडेसातशे सांगितले का? आता त्यांनी सांगितले, सांगा भाऊ.
हो, पुरे पुरे होईल का सहाशे एक रुपये? पहा तुमची इच्छा मग. कसं आहे, हे पण गॅसवाला टमाटा आहे, काही रातभर मध्ये गॅस भरून जातो. अरे पाहुणे तीनशे पाचशे
सहाशे एक.
जा तिथे लावा खाली. पहा तुम्ही पाचशे मग परत येशील माझ्याकडे.
चालेल चालेल, देऊन टाकू परत तुम्हाला त्या भावात.
किती लावले हिरे साहेब?
दिली साडेसहाशे पावती, एक सहाशे एक.
मीडियमला का? मीडियम कोणतं?
हे बघा माल आहे बा.
याला सहाशे एक लावले का?
हा, त्याला सहाशे एक्कावन्न. खाली व्हायची रेट, एक रुपया कटिंग करायची नाही. पोलीस पहिलीच गाडी आहे.
त्याला म्हणून साडेसहाशे मीडियम लावा, सातशे रुपये चांगले लावा.
द्या मग करून काय आता.
खाली व्हायची रेट त्यांना माहिती आहे. ती बोली पहिले पहिले काय तरी खर्च घालायची.
खाली होणार ते विषय काही
खाली होईल. मीडियम माल किती नाही उद्या खाली होऊन जाईल.
मीडियम नाही, आहे तो आहे असा आहे.
पलटी करून द्या. सातशेला फक्त बांगला पावती घ्यावं लागेल.
बांगलाचे बांगल्याला जायचं.
भले वकल बांगला दे. हा, तिथं काय होईल ते होईल.
पहा आता काय आजचं परिस्थिती डाऊन आहे मार्केटची.
हा बाबा.
काय परिस्थिती का बरं दोन दिवसात एवढे का बरं?
विक्री नाही, माल पोहोचून नाही राहिले.
हा का?
स्क्रॅच जास्त पाणी पडले. माल माल आहे ना, माला शिकायचं जास्त.
हम्म.
साडेआठशे नऊशेचे माल गेले.
हा ना, मग परवाच्या दिवशीचीच मंडी होती.
अकरा साडे अकराशे रुपये गेले व्यापारी पैसे म्हणजे सगळे टोक बंद पडेल आणि मार्केट स्टेबल नाही, खाली वर राहिले.
ठीक.
जा तुम्ही बिनधास्त.
साडेसहाशे सहाशे एक मागितलंय आम्हाला. गाव कोणतं काका आपलं? नांदगाव.
अरे बस मी आहे ना.
शाहूला किती दिले?
साडेसातशे.
साडेसातशे. आणि याला आर्यमानला? बर. कुठले दादा शाहू?
चांदोरी.
चांदोरी. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती. मंडी परिस्थिती अवघड आहे मित्रांनो आजची. आज जवळपास अडीच वाजेपासून गाड्या येले, त्या गाड्या अजूनपर्यंत थांबेले. जवळपास साडेतीन ते चार वाजत आले, परंतु पाहिजे तेवढे आज उठाव नाही मालाला. जे माल सातशे किंवा आठशे साडेआठशे रुपये जात होते ते माल आज साडेसहाशे रुपयेपर्यंत हायस्ट पावती देऊ राहिले. म्हणजे जे नवीन माल आहे चांगले साडेसहाशे ते पावणे सातशे रुपयेपर्यंत. थोड्याफार बांगला गुवाहाटीच्या पावत्या आहे मित्रांनो, त्या सातशे साडेसातशेपर्यंत देऊ राहिले. अशी परिस्थिती मंडीमध्ये आहे. अशी मित्रांनो जवळपास शाहूला शाहूचं तर काय अजून वक्कल दिसलं नाही, पण एकशे आठ आणि आर्यमानची ही परिस्थिती आहे. तुमच्याकडं का टोमॅटोच्या आजचे काय बाजार होणे गेला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.